सगळं पळणारे लोक आहेत म्हणून गाव पळतं. इथं काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, हे गावाला माहिती आहे म्हणून गाव पुढं चाललंय. या सगळ्या बाबीचा विचार करून आपण गावाचे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी या सगळ्या नेते मंडळींची आम्हाला आवश्यकता आहे, गरज आहे. आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोय प्रामाणिकपणानं सरकारबरोबर. आमचा हक काय मागायचा? आम्ही राहिलोय ना, आम्ही हाळवणकर साहेबांच्या विरोधातच लढलो आम्ही, पण दोघं एकत्रित आहे की नाही? आम्ही तेही भाजपत आहेत, मीही भाजपाला पाठिंबा दिलेला आहे. ते सांगतायत जाहीरपणानं, आम्ही तुम्हाला प्रवेश दिला नाही, आम्ही सांगतोय प्रवेश केला नाही. तुम्ही सांगताय आम्ही प्रवेश नाही करत, त्याला तिकीट देत नाही. आम्ही म्हणतोय आम्ही तुमच्याकडे मागत नाही. पुढं तुम्ही टाळ्या वाजवतो म्हणजे माझेच सगळे आहेत रे बाबा, कोटी कोटी आशीर्वाद देणार आहे ना वा. हा, आता मी नाही, राहुल राहणार आहे. ह्या सगळ्या सगळ्यात एकच सांगायचं आहे मला, सगळ्या मान्यवर नेते मंडळींना, इथं झाकून काय ताकाला जाऊन मोगा का लढवायचा, आता दडवायचा आहे ना लढाय. आता हाय हाळवणकर साहेबांनी परवा जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठं तर सांगितलं, आमच्या पक्षात जे नाहीत त्यांना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देत नाही. मी वाचलेलं सांगतो, मला माहीत नाही तुमचं काय, मी ऐकलं नाही स्वतः, पण वाचलंय. त्या वाचलेल्याचा दाखला घेऊन मी वरिष्ठांना सांगून आलो, असं हाळवणकर साहेबांचं मत आहे. त्यामुळं मला उमेदवारीला विरोध होणार. तुम्ही हाळवणकर साहेबांना किंवा मागे एकदा लढता लढता राहिलेत हिंदूराव शेळके साहेबांना, कुणालाही नेत्यांना गावातल्या भाजपचे देणार असला तरी माझी काय हरकत नाही सांगून आलोय. म्हणजे मी तुम्हाला अगदी मोकळेपणानं सांगतो, म्हणजे त्यांनी मला दिलं तरी लढणार, म्हणजे मी पळून जाणार नाही. त्यांनी मला दिलं तरी लढणार, त्यांनी नाही म्हटले मुख्यमंत्र्यांनी देतो म्हटले तरी लढणार, हे दोघंही नाही म्हटले विठ्ठलच्या अजितदादा म्हटले तरी लढणार. मी सांगितलं महायुतीत तर लढणार. विठ्ठल तूही माग, रवीनं मागितलं आहेच. इथं हाळवणकर साहेब आणि आमचे शेळके साहेब जुनेच आहेत, ते काय सिनियर आहे, त्यांची सिनियरिटीच आहे. अशोकराव तुम्ही काय करणार? ठरा वडगाव वड हा वहिनींचा आहे की बघा काय करतात ठरवा. अनिलराव कार्यक्रमाला सगळ्यांनी बोलवला, फार चांगलं केलं, मन मोकळं करायची संधी दिला. मी वाट बघत होतो, माझा फोटो सुद्धा बाबानं छापला नाही अध्यक्ष झाल्यावर, बातमीत सुद्धा नाव घातला नाही, त्याला अध्यक्ष मी केलो. कारण माझ्या संमतीशिवाय अनिल डाळे अध्यक्ष होऊ शकत नव्हते. हे कितीही दंगा करत होते तरी ते प्रकाशांना मान्यता दिल्याशिवाय नाही असं चंद्रकांत दादांनी सांगितलं होतं. मला दादा एक दिवस म्हटले, दादा अण्णा हे व्हायला, अण्णा म्हटलं दादा हे तुमचा आदेश म्हणा, दुसऱ्या मिनिटाला मान्य म्हटलं. माझा आदेश आहे म्हटले प्रकाश अनिलला करायचं आपण, मान्य म्हटलं दादा तुम्ही आदेश दिल्यानंतर अमान्य म्हणणारा कोण आहे, मला मान्य आहे. आणि लगेच आदेश काढला, तिथल्या तिथं अनिल डाळ्यांचा आदेश काढून दिला आम्ही. आणि केसरकर साहेब ती सही रवीने केली आहे काय साहेबांनी, केसरकर साहेबांनी केली आहे माहीत नाही, पण एवढ्या फास्ट पत्र आलं ते आलं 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 ते आलं म्हणून सांगले. त्याबद्दल रवी तुमचं अभिनंदन. एवढ्या केसरकरांच्या काळामध्ये ज्या गतीनं सगळं केलं सा ती गती आज अपेक्षित आहे आम्हाला. विठ्ठलराव ती गती अपेक्षित, ज्यांच्याकडनं तेवढं शिका काय काय करायला लागतंय. माझी विनंती आहे, संजय गांधी निराधार योजनेचा कार्यक्रम आहे, आमचे नको तिकडं भाषणं चाललेत, पण लाभा सांगण्याचा हेतू काय, आम्ही सगळे एकच आहे आणि आपण लढलो तर सगळ्यांची लई गुची होणार आहे. सगळीजण टपून बसलेत, तुम्ही आमच्यात कोण उभे राहतंय मग तुम्ही कोण राहणार नाही सर, त्यांच्यात राहणाऱ्याला कोण कोण पाठिंबा देत आहे, कुठं कुठं मिटिंगा घ्यायच्या, काय काय करायचं याची सगळी वहीवर उजळणी चालू आहे. पण माझी विनंती आहे, पुढेही काय करायचं, मी काल सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये जिथनं आलो तिथं जायचा विषय नाही. पुढं आता काय मी प्रामाणिकपणानं राहिलो, तुम्ही माना न माना मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं खासदारांच्या निवडणुकीमध्ये त्यांचं काम करायचं, रवी केलं की नाही रे बाबा? आम्ही बोल तोंडानं सांग, मान आणू नको. हा केलाय नाही, भोजनाची नको भाषणाची करूया आपण. मला अनिलनं सांगितलं वाटेल तेवढं बोला म्हणून. अरे मला एक सांगतोस आणि इकडे नेते मंडळीने एक सांगितलंयस, असू दे घ्या आता अनिल. आता इंदुरावने नको म्हटलं बरं, मी तुमच्या सांगितले परत आदरानं सांगतो, मी रागानं बोलत नाही. आपल्या आपल्यात को काय झालं कोण तर काय नको त्यांची टाळ्या वाजवत नको जायला सगळ्यांनी, एवढं करा लई झालं. माझं सगळ्यांना सांगणं आहे, लोकशाही आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपला आपला हक्क सांगायची मुभा आहे, सवलत आहे. आणि यात आपण सगळेजण मिळून चांगलं करायचा, गावाचं चांगलं करायचा प्रयत्न करू. एक करूया, सगळेजण मिळून गाव पुढून येऊया, गावातले प्रश्न सोडूया. या कामात कमिशनर आडवा यायला रवी कसा कुठल्या मुहूर्तावर कोणाला आणलायचा काय माहीत नाही आम्हाला, पण प्रत्येक चांगल्या कामात तो आडवा एवढं जाहीरपणानं सांगतो. आणि मी डी पी सीच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं त्यांना सस्पेंड करा म्हणून, आणि ते मिनिट्समध्ये पालकमंत्र्याला घ्यायला सांगितलं होतं, ते घेतलंय की नाही बघू. त्याच्यानंतर पालकमंत्री आणि आम्ही हे सुरूच होणार आहे त्या निमित्तानं. परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.